आज आपण एक नवीन गोष्ट शिकणार आहोत. तुम्हाला फार मजेदार वाटेल, चांगली वाटेल अशी गोष्ट आपण शिकणार आहोत. काय शिकणार आहोत माहित आहे? बघा फळ्यावरती वाचा. कोणत्याही कोणत्याही तारखेचा वार काढणे. समजा तुम्हाला दहा वर्ष अगोदरची एखादी तारीख दिली किंवा वीस वर्षानंतरची एखादी तारीख दिली तर त्या तारखेला कोणता वार होता हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे किंवा हे तुम्हाला काढता आलं पाहिजे. हे आपण आता शिकणार, हे शिकून घेऊ. तर तसा प्रयत्न करा. काहींना एकदम येईल, काहींना थोडा वेळ लागेल, आपण समजून घेऊ. ठीक आहे. आता उदाहरणार्थ तुमचा जन्म झाला, आता तुम्ही किती वर्षाचे आहे? बारा पंधरा आहे की नाही? बारा चौदा पंधरा दहा अशा वर्षाचं तुमचं वय आहे. तर तुमचा जन्म कोणत्या दिवशी झाला की तुम्हाला जर तुमची तारीख माहित असेल तर तो दिवस सुद्धा आपल्याला काढता येतो. बरोबर आहे. आपल्याला स्वातंत्र्य कोण्या दिवशी मिळालं? पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. त्या दिवशी कोणता वार होता? बरोबर आहे का? तर अशा इतिहासातल्या अनेक दिवसापूर्वीच्या तारखेचा वार आपल्याला काढता येईल किंवा भविष्यातल्या पुढच्याही कोणत्याही पाच दहा वर्षानंतरचा सुद्धा वार आपल्याला काय होईल, काढता येईल. आणि तो कसा काढायचा हे आपण बघणार आहोत. बघा, सहज अगदी साधं आहे, सोपं आहे. मित्र हो, वर्षामध्ये किती दिवस, आठवड्यामध्ये किती दिवस असतात? सात दिवस असतात. किती दिवस असतात? रविवारपासून सुरुवात करू. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार. ओके, सात दिवस असतात. आणि वर्षामध्ये महिने किती असतात? महिने बारा. नाव? जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. हे झाले बारा महिने. ओके, लक्ष द्या फळ्याकडे एकदा. महिने बघा, महिन्याचे नंबर माहित आहेत. एक नंबर, त्यांना नंबर असतात. जानेवारी पहिला महिना, फेब्रुवारी दुसरा महिना.
दुसरा.
ओके, ठीक आहे. पहिला, दुसरा महिना, तिसरा महिना, चौथा, पाचवा, सहावा, सातवा, आठवा, नववा, दहावा, अकरावा आणि बारावा. ठीक आहे. पहिला आहे ज्या म्हणजे जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि बारावा डिसेंबर. ओके, पहिला महिना जानेवारी, दुसरा फेब्रुवारी, तिसरा मार्च, चौथा एप्रिल, पाचवा मे, सहावा जून, सातवा जुलै, आठवा ऑगस्ट, नववा सप्टेंबर, दहावा ऑक्टोबर, अकरावा नोव्हेंबर आणि बारावा. आता या महिन्याला आपण कोड देऊ. कोड, या महिन्याला काय देऊ? कोड. ते लक्षात ठेवायचे, लिहून घ्यायचे, लक्षात ठेवायचे, त्याचा आपल्याला फायदा होईल. बघा कोड कसे आहेत बघा.
शून्य तीन तीन सहा एक चार दोन, हे सहा आहे, एक चार सहा दोन पाच शून्य पाच. लक्ष द्या, हे त्या महिन्याचे कोड आहेत. जानेवारीचा शून्य आहे, फेब्रुवारीचा तीन आहे, मार्चचा तीन आहे, एप्रिलचा सहा आहे, मेचा एक आहे, जूनचा चार आहे, जुलैचा सहा, ऑगस्टचा दोन, सप्टेंबरचा पाच, ऑक्टोबरचा शून्य, नोव्हेंबरचा तीन आणि डिसेंबरचा पाच. हे लक्षात कसे ठेवायचे आकडे? किती अंक झाले हे? बारा. आपला आधार कार्ड क्रमांक किती किती अक्षराचा असतो, किती संख्येचा असतो? बारा. इथे सुद्धा अंक किती आहेत? लक्षात ठेवण्यासाठी, सोयीचं होण्यासाठी काय करायचं, शून्य तीनशे छत्तीस गट पडायचे याचे, शून्य तीनशे छत्तीस चौदा चौदा बासष्ट आणि पन्नास पस्तीस आणि पन्नास पस्तीस. शून्य तीनशे छत्तीस ध्यानात ठेवायचं. काय ठेवायचं ध्यानात? शून्य तीनशे छत्तीस चौदा बासष्ट आणि पन्नास पस्तीस. ओके, एवढं झालं. आता वारांचे कोड ध्यानात ठेवू. वार वार आपण रविवारपासून सुरुवात करूया. ठीक आहे, रवी, सोम, बरोबर आहे, मंगळ, बुध, सांगा पुढे, गुरु, शुक्र, शनी आणि रवी लिहायचं का पुढं?
शनी. नाही.
का?
वांगिली वेले ते.
कारण रवी इकडे लिहिलेला आहे आपण. बरं, यांचे कोड लक्षात ठेवा. याला कोड आहे शून्य, याला द्यायचा एक, याला द्यायचा दोन, याला द्यायचा तीन, याला द्यायचा चार, याला द्यायचा पाच, याला द्यायचा सहा. ओके, ठीक आहे, याला दिलं सहा. आता इसवी सणांचे किंवा सालाचे कोड लक्षात ठेवायचे. आपण फार मागे आणि फार पुढे नंतर सांगू आपण, फक्त लक्षात ठेवा. एकोणीसशे पासून एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत शून्य कोड द्यायचा. लक्षात द्या, इथे लिहू तुम्ही एकोणीसशे पासून एकोणीसशे ते एकोणीसशे नव्याण्णव पर्यंत काय कोड द्यायचा? झिरो द्यायचा. आणि दोन हजार ते दोन हजार नव्याण्णव पर्यंत कोणता कोड द्यायचा? सहा कोड द्यायचा. आलं लक्षात? ओके. आणि आता हे ध्यानात घ्यायचं की लीप वर्ष जर असेल लीप वर्ष जर का असेल तर त्यामध्ये काय करायचं, जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये जर दिवस विचारला असेल तर काय करायचं, तर काय करायचं त्या दोन महिन्यामध्ये जो उत्तर येईल त्याच्यापेक्षा एक न काय करायचं आपल्याला त्याच्या आधीला दिवस सांगायचं. ओके, ठीक आहे. आता आपण एखाद्या तारखेचा वार काढू उदाहरणादाखल. सांगा बरं कोणत्या तारखेचा काढायचा? आपण काढू आपल्या देशाला स्वातंत्र्य कोणत्या दिवशी मिळालं, कोणती कोणत्या दिवशी तारखेला मिळालं, तारीख सांगा. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे बघा आता पहा पंधरा आठ एकोणीसशे सत्तेचाळीस. तर कोणता दिवस येतो ते आपण पाहणार आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस ला कोणता दिवस येतो ते आपण पाहणार आहोत. ठीक आहे, कसं काढायचं लक्ष द्या. पंधराशे पंधरा घ्यायचे, घेतले पंधरा, ओके, पंधराशे पंधरा घ्यायचे. ऑगस्ट महिना आहे आठवा, आठ नंबरच्या ऑगस्ट महिन्याचा कोड कोणता आहे सांगा, किती आहे ऑगस्ट, किती आहे कोड? दोन आहे. ते दोन घ्यायचे, घेतले दोन. त्याच्यानंतर एकोणवीसशे सत्तेचाळीस आहे, एकोणीसशे सत्तेचाळीस आहे. मग एकोणीसशेच्या पुढच्यासाठी कोणता कोड घ्यायचा आहे? शून्य. तो शून्य इथं घेतला. ओके, आता वर्ष घ्यायचं आहे, वर्ष वर्ष किती आहे? सत्तेचाळीस. किती आहे? सत्तेचाळीस. बघा सत्तेचाळीस ला चारने भागायचं, सत्तेचाळीस ला चारने भागायचं आणि जो भागाकार येईल, जे उत्तर येईल ते लिहायचं आहे. सत्तेचाळीस भागीला चार किती होतात सांगा, किती होतात सांगा ना. बारचूक अठ्ठेचाळीस होतात, बारचूक अठ्ठेचाळीस होतात, मोठे होतात. आणि मग अकराम चार चौवेचाळीस होतात, अकराम चार अकरा चौक चौवेचाळीस होतात. म्हणजे उत्तर काय येते? सत्तेचाळीस भागीला चार केलं तर उत्तर येते अकरा. किती उत्तर येते? अकरा. मग ते अकरा इथं घ्यायचे, घेतले आणि याची बेरीज करायची. करायची बेरीज सांगा इथून किती येते सांगा. पाच दोन, पाच दोन सात, सात आणि सात चौदा आणि एक पंधराशे, पंधराशे पाच आणि हाताला एक, तो या रांगेत घ्या. एक आणि एक दोन, दोन आणि चार, दोन आणि चार सहा, सहा आणि एक सात, सहा आणि एक सात, साताशी सात लिहा. किती आलं उत्तर इथं? पंच्याहत्तर. किती आलं? पंच्याहत्तर. तर पंच्याहत्तर भागीला आता सात करायचं. आठवड्याचे दिवस सात असतात ना, तर पंच्याहत्तर भागीला सात करायचंय. करा पंच्याहत्तर भागीला सात, इकडे करा वाटल्यास पंच्याहत्तर भागीला सात, सात एक सात, सात एक सात, सात एक सात, खाली आला शून्य, हे पाच घेतले खाली आणि सात न पाचला भाग जातो का? नाही, बरोबर आहे, भाग जातो का? मग भाग दिला शून्याचा, भाग दिला शून्याचा, शून्य इथून वजा केला, खाली आले पाच, खाली आले पाच, वर उत्तर आलं दहा, भाजक होता सात, भाज्य होतं पंच्याहत्तर आणि खाली बाकी किती उरली? बाकी किती उरली? आणि पाच उरली ना पाच, तर हे आपलं उत्तर आहे. बाकी पाच हे आपलं काय आहे? उत्तर आहे. बघा पाच म्हणजे याचा अर्थ स्वातंत्र्य मिळालं तो दिवस पाच नंबरचा दिवस होता. पाच नंबरचा दिवस कोणता आहे? बघा, रविवारचा शून्य आहे, सोमवारचा एक आहे, मंगळवारसाठी दोन आहे, बुधवारसाठी तीन आहे, गुरुवारसाठी चार आहे आणि शुक्रवारसाठी म्हणजे पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस या दिवशी कोणता दिवस होता? कोणता होता? पाच नंबरचा दिवस होता. म्हणजे कोणवार होता? शुक्रवार. कोणवार होता? कोणवार होता? कोणवार होता? म्हणजे आपल्याला स्वातंत्र्य मिळालं तो दिवस कोणता होता? शुक्रवार. आणि रात्री बाराला आपल्याला स्वातंत्र्य मिळालं, बरोबर आहे? लक्ष आहे? तर या पद्धतीनं कुठल्याही तारखेचा तुम्ही काय काढू शकता? दिवस काढू शकता. या पद्धतीने कुठल्याही तारखेचा तुम्ही दिवस काढू शकता. तुमची जन्मतारीख तुम्हाला माहित असेल तर तुम्ही त्याचा दिवस काढू शकता त्या दिवसाचा, आणि घरी विचारू शकता आईला की आई माझा जन्म या दिवशी झाला का, बरोबर आहे. एखाद्या कार्यक्रमात तुम्हाला जर विचारलं तर तुम्ही सांगू शकता. एखादी तारीख विचारली, एखाद्या आजोबांचा जन्मतारीख विचारली तर तुम्ही सांगू शकता की या दिवशी या या दिवशी तुमचा जन्म झालेला आहे. किंवा इतिहासातल्या मोठमोठ्या घटना किंवा पंधरा वर्षानंतर, वीस वर्षानंतर किंवा पुढच्या वर्षी किंवा आणखीन त्याच्या पुढच्या वर्षी कुठल्या दिवशी कुठल्या तारखेला कोणता वार येणार आहे हे सुद्धा तुम्हाला सांगता सांगता आलं पाहिजे आणि सांगता येणार आहे. हे तुमच्या लक्षात आलं का? हे कोड वगैरे लक्षात आले का? हे सर्व लिहून घ्या, याच्यावर प्रॅक्टिस करा, सराव करा आणि तुम्हाला पटापट कमीत कमी वेळेमध्ये हे तुम्हाला काढता आलं. आणखीन एक गोष्ट लक्षात घ्यायची, ओके, एक गोष्ट अशी लक्षात घ्यायची की जर का हे वर्ष हे सत्तेचाळीस घेतलं ना आपण, हे वर्ष जर का लीप वर्ष असेल, मग लीप वर्ष कसं ओळखायचं?
चारने भाग जात असेल.
लीप वर्ष असं ओळखायचं की ज्याला चारनी भाग जातो, ज्याला चारनी भाग जातो तसं जर वर्ष असेल आणि जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्याला जर का तारीख विचारली असेल तर त्या दोन महिन्यासाठी फक्त एक दिवस कमी करायचा. जे उत्तर येईल ना त्यातला एक दिवस कमी करायचा. उदाहरणार्थ समजा उत्तर पाच आला आपलं, शुक्रवार आला, जर का हा जानेवारी किंवा फेब्रुवारी महिन्यातला दिवस असता हे उत्तर असतं तर एक कमी करायचं, म्हणजे पाच नंबर आला तर उत्तर आपण चारचं द्यायचं, गुरुवारचं द्यायचं. पण फक्त लीप वर्ष असेल तर, आणि लीप वर्षातल्या फक्त जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये या गोष्टीची प्रॅक्टिस करा. हे सर्व फळ्यावरचं लिहून घ्या आणि एक दोन दिवसात मी तुम्हाला पुन्हा पुन्हा वेगवेगळ्या तारखा देऊन त्याबद्दल मी तुम्हाला लिहायला सांगेन, वार काढायला सांगेन. तर तुम्ही माहिती घेतली, हे व्यवस्थित लिहून घ्या, याचा आपल्याला निश्चित फायदा होईल आणि आपण याचा वारंवार काय करू, उपयोग करू. याची प्रॅक्टिस करा, सराव करा, आपल्याला सहज म्हणून अनेक वेळेला याचं काम पडेल. स्पर्धा परीक्षांमध्ये सुद्धा अशा प्रकारची अनेक गणितं असतात, यामध्ये सुद्धा आपल्याला काय होईल, याचा उपयोग होईल. तुर्तास आपण इथं थांबूया. आपण ऐकून घेतलं, सर्वजण लिहून घ्या. आपल्या सगळ्यांचे मनापासून धन्यवाद. नमस्कार.